नमस्कार, SP Vlog चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. गव्हाच्या पिठाचा पौष्टिक नाश्ता बनवत आहात. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, अर्धा वाटी डाळीचं पीठ, अर्धा वाटी रवा, कापलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद, लाल तिखट, चवीपुरतं मीठ करून घ्यायचं. पौष्टिक नाश्ता आहे. शरीरासाठी हेल्दी आहे. याला मिक्स करून घ्यायचं. याचं बॅटर बनवायचं. थोडं थोडं पाणी टाकून. थोडं थोडं पाणी टाकून याची पेस्ट बनवायची. म्हणजे थोडा वेळ 15 मिनटं याला झाकून ठेवायचं. 15 मिनिटानंतर आता 15 मिनटं झाले. गॅसवर आपण फ्राय पॅन ठेवू आणि त्याचे पॅनकेक बनवून घेऊ. गॅस मिडियम ठेवायचा. अगोदर फास्ट करून गरम केला आहे. तेल लावून घ्यायचं तव्याला. गरम झालं बघा. पाण्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची पातळ, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. त्याच्या अगोदर तेल घालायचं थोडं थोडं. चेक करून घ्यायचं.
छान हेल्दी नाश्ता खाण्यासाठी गरमागरम तयार. गरमागरम नाश्ता खाण्यासाठी तयार. हा नाश्ता आपण शेजवान चटणी टोमॅटोसोबत खाऊ शकतो. आवडल्यास लाईक करा.